आपल्या शरीरासाठी शेवगा, ज्याला मोरींगा म्हणतो किंवा ड्रमस्टिक म्हणतो, याची पानं, या ड्रमस्टिकची पानं आणि या ड्रमस्टिकची फळं म्हणजे शेंगा जर नाही खाल्ल्या मनुष्याने, आलं का लक्षात, आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा तरी हे खाणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांना माहीत आहे ते किती महाग असू दे, दोन तर शेंगा नेऊन त्याचं भाजी बनवून ते खातात. पहा, जर तुमच्या स्वतःच्याच घरी जर शेवगा असेल तर लक्षात ठेवा, शेवग्याची पानं वाळवून जशी आपण हरभऱ्याची भाजी वगैरे वाळवतो, सावलीला वाळवायची फक्त ही पानं आणि त्याची पावडर करून ठेवायची, किंवा सध्या मार्केटमध्ये याची पावडरही मिळते, पानाची पावडरही मिळते. परंतु फक्त पानाचा उपयोग नाही करायचा, त्याच्या फळाचाही उपयोग झाला पाहिजे आहे, बीज बी त्याचं आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे आहे. का गेलं पाहिजे आहे ते मी सांगतो, त्याची मुख्य कारणं सांगतो. नाही गेलं तर काय होईल? शरीरामध्ये आपल्या अतिशय महत्त्वाचे पाच भाग आहेत, पाच. त्यामध्ये पहिला भाग येतो हृदय, नाजूक आहे हा अवयव. दुसरा पार्ट येतो फुफ्फुस, ज्याला लंग्ज म्हणतो आपण, लक्षात ठेवा, म्हणजे हर्ट, लंग्ज. त्यानंतर तिसरा पार्ट आहे, लक्षात ठेवा, ज्याला यकृत म्हणतो आपण, त्याला लिव्हर असं म्हटलं जातं. चौथा पार्ट आहे शरीरामधला किडनी, त्याला वृक्क असं म्हटलं जातं. आणि अतिशय महत्त्वाचा भाग यावर कमांड ठेवणारा, त्याला ब्रेन म्हणजे मेंदू असं म्हणतात. हे पाच भाग जर तुमचे व्यवस्थित असतील तर जगातील कुठलाही रोग तुम्हाला होऊ शकत नाही. जगातील म्हणतोय किती, आता तुम्ही जे काही पदार्थ खाताय, फास्ट फूड असेल, सगळं सर्व प्रकारचे पदार्थ जे काही खाताय त्या पदार्थाबरोबर समटाईम्स आर्सेनिक नावाचा जो विषारी पदार्थ आहे तो पदार्थ या आपल्या शरीरामध्ये गेल्यामुळं तो शरीरामध्ये घ्यायचा का न घ्यायचा याला निर्जीव करण्याची क्षमता किंवा आपल्या शरीरात टाकाऊ गेले नको असलेले जे पदार्थ जातात या पदार्थाला पूर्णपणे निष्क्रिय करण्याची क्षमता या ड्रमस्टिकमध्ये म्हणजे शेवग्याच्या पानामध्ये आणि त्याच्या फळामध्ये म्हणजे शेंगामध्ये आहे. मग हे जर आठवड्यातून दोन दिवस तुम्ही करत असाल, लक्षात ठेवा, तर भगवंताचं अस्तित्व हे हृदयात आहे आपल्या. ते अस्तित्व कायमस्वरूपी चालू राहावं त्याच्यासाठी फुफ्फुस ओ टू घेतंय, सी ओ टू सोडतंय. हं कुणाला आत पाठवायचं कुणाला नाही पाठवायचं हे ठरवतं. जसं आपल्या बंगल्याच्या बाहेर गेटकीपर असतो तसा आपल्या बॉडीचा गेटकीपर आहे लिव्हर. मला सांगा बरं बघू, मी कितीतरी वेळा हे मागे तुम्हाला सांगितलेलं आहे की इंजेक्शन टोचतातच का बरं, असतं किती, एक एम एल दोन एम एल. ते इंजेक्शन डॉक्टरांना म्हणायचं, अहो तुम्ही एवढी माझ्या शरीराला इजा करून तुम्ही टोचताय, त्याच्याऐवजी ते मला प्यायला द्या की मी ते पितो. पर असं पिलेलं जे इंजेक्शन आहे ते लिव्हर शरीरामध्ये जाऊ देत नाहीये. मग मुख्य दरवाजाने जर आत जात नसेल तर चोराला यायला ठिकाण कोणतं, तर खिडकी फोडून. हे शरीर सर्व खिडकीच आहे ना, लक्षात आलं का तुमच्या? मसल्स ब्लडमध्ये डायरेक्ट इंजेक्शन देतात की जिथे लिव्हरचा अजिबात संबंध नाही, म्हणून इंजेक्शन प्यायला देत नाही, शरीरामध्ये ते टोचलं जातं. का? कारण लिव्हर जाऊच देत नाही ना ते. लक्षात येते का तुमच्या? पिल्यानंतर लिव्हर गेटकीपर आहे तो, आत ब्रेनला तो सांगतो असा असा आलाय, नको असलेला पदार्थ आहे, पाठवायचा का? ब्रेन म्हणतो अजिबात नाही, नाही पाठवत. आणि मग तो पदार्थ आतमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अक्युम्युलेट झाल्यानंतर पूर्ण आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब करतो, म्हणून इंजेक्शन टोचलं जातं. आणि रोग बरा करण्यासाठी ही इंजेक्टेड जे औषधं आहेत ही इंजेक्ट केली जातात. मग यामध्येही नको असलेले बरेच काही पदार्थ असतात, हे पदार्थ निष्क्रिय करण्याचं काम फक्त मोरींगा करतो, लक्षात ठेवा. आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता, बरं यामध्ये काही नाही असं नाही. यामध्ये कॅल्शियम तेवढंच आहे, कार्बोहायड्रेट तेवढंच आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, विटामिन्स आहे, मिनरल्स आहेत. आपल्या बॉडीसाठी जे जे घटक लागतात किंवा सुरुवातीचा रस धातू जे आपण काही खातो ते रसमध्ये येतं आणि शेवटचा धातू ज्याला वीर्य म्हणतो ते तयार करण्याचं किंवा मजबूत करण्याचं कार्यसुद्धा हा शेवगाच करत असतो. बऱ्याच जणाला स्पर्म मॉर्टॅलिटी किंवा स्पर्म मोबॅलिटी, वायबिलिटी आलं का लक्षात, म्हणजे ॲक्टिव्हपणा, स्पर्मचा ॲक्टिव्हपणा राहत नाही, स्पर्म काउंट इन्क्रीज होत नाही. तुम्ही हा सांगतोय तो प्रयोग जर व्यवस्थितरित्या दररोज अशा स्त्रीनी पुरुषांनी काय करायचं की पानं जरी समजा त्याच्या शेंगा नाहीत मिळाल्या, शेंगा तर आठवड्यातनं दोन तीन वेळा खाणं आवश्यकच आहे भाजी बनवून, परंतु जर समजा नाही मिळाल्या तर तुम्ही पावडर जर दररोज कोमट पाणी एक अर्धा ग्लास घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचा ही पावडर टाकली पानाची आणि ती जर तुम्ही घेतली तर तुमचे जवळजवळ सर्व आजार नाहीसे होऊन तुमची बॉडी निरोगी राहील, म्हणजे बॉडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे बरं का, ती अशी आहे की शरीराचे स्नायू लुळं पडणे, आलं का लक्षात, कुठल्याही प्रकारची शरीरामध्ये शक्ती न राहणे, थकवा येणे किंवा पॅरालिसिसचा अटॅक येणे, हार्ट अटॅक येणे किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन पुरुषामध्ये ड्युरिंग सेक्स्युअल इंटरकोर्स हे न केल्यामुळं हे पदार्थ निसर्गाने उपस्थित करून दिलेले आहेत, पण त्याचा वापर आपण आपल्या डेली आहारामध्ये न केल्यामुळं कितीतरी पेशंट आहेत की इरेक्टाईल डिस्फंक्शन, मला दररोज कमीत कमी शंभर कॉल येतात. परंतु हे नॅचरल फूड तुम्ही खावा आणि मग मला महिन्याभराने तुमच्या शरीरामध्ये जो काही फरक झालेला आहे किंवा पॅरालिसिसच्या पेशंटनी ही डेली पावडर जर घेतली लक्षात ठेवा, किंवा लुळं अंग पडलंय असं हालचाल होत नाही अंगाची, त्यांनी ही पावडर जर घेतली लक्षात ठेवा तर निश्चितच फायदा होईल. भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठल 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 विठ्ठल.